राज्यामध्ये जागा वाटप आणि उमेदवार जाहीर होण्याच्या चर्चांच्या मध्येच काल अचानक एक बातमी आली. बातमीचं टायटल होतं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अज्ञात स्थळी. फार कमी माध्यमांनी ही बातमी लावली, त्यामुळे नेमकं काय घडलंय हे कळायला स्कोप नव्हता. पण हळूहळू बातमीचा उलगडा व्हायला लागला. मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यातील निवासस्थानी काही मंत्री, जाहीर न झालेल्या जागांवरचे इच्छुक उमेदवार, जागा वाटपात आपली जागा भाजप किंवा राष्ट्रवादीला देऊ नका असे म्हणणारे नेते, या सगळ्यांनी अक्षरशः गराडा घातला होता. पण तब्बल तीन तास शिंदेंच्या बंगल्यावर ताटकळत बसल्यानंतर सुद्धा या नेत्यांना मुख्यमंत्री काही भेटले नाहीत असं सांगण्यात येत आहे. पण काल ठाण्यामध्ये नक्की काय घडलं? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे खरंच गायब होते का? आणि गायब असतील तर त्यामागची नेमकी कारणं काय? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात पहिल्यांदा काल ठाण्यामध्ये नेमकं काय घडलं ते बघूयात. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने अठ्ठावीस मार्चला शिवजयंतीच्या मुहूर्तावर आपल्या पहिल्या आठ उमेदवारांची यादी जाहीर केली, ज्यामध्ये मावळ, बुलढाणा, हिंगोली, कोल्हापूर, हातकणंगले, रामटेक, दक्षिण मध्य मुंबई आणि शिर्डी या आठ जागांचा समावेश होता. यामध्ये सात खासदारांना रिपीट तिकीट मिळालं तर कृपाल तुमाने या एका खासदाराचा पत्ता कट झाला. यातल्या सात जणांनी अक्षरशः स्वतःचं तिकीट खेचून आणलं अशाही चर्चा झाल्या. पण उरलेल्या पाच जणांचे यामुळे चांगलेच धाबे दणाणले. नाशिक, यवतमाळ, वाशिम, कल्याण, उत्तर पश्चिम आणि पालघर या जागी शिंदेंचे सिटिंग खासदार असताना सुद्धा त्यांना उमेदवारी मात्र जाहीर झाली नाही. गेल्या महिनाभरात यवतमाळ वाशिमच्या भावना गवळी आणि नाशिकचे hemant godse यांनी तर मुख्यमंत्र्यांच्या भेटीचा सपाटाच लावलाय. पण पहिल्याच यादीत नावे जाहीर न झाल्यानं हे नेते मुख्यमंत्र्यांवरती नाराज आहेत असं सांगितलं जात आहे. त्यातही गेल्या वेळी शिवसेनेने लढवलेल्या छत्रपती संभाजीनगर आणि रत्नागिरी सिंधुदुर्गसाठी सुद्धा शिंदेंचे नेते आग्रही आहेत. मग अशा परिस्थितीत काल मंत्री आणि नेत्यांचा एक गठ्ठाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भेटायला ठाण्याच्या निवासस्थानी आला, ज्यामध्ये मंत्री उदय सामंत, मंत्री शंभूराज देसाई, उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत, मंत्री दादा भुसे, त्यांचे पुत्र आविष्कार भुसे, सुहास कांदे, खासदार hemant godse असे सगळेजण मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी दाखल झाले. पण माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री या नेत्यांना भेटलेच नाहीत. खात्रीलायक सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार तीन तास ताटकळत बसल्यानंतर खासदार श्रीकांत शिंदेंची भेट घेऊन हे नेते परत निघाले. या सगळ्या प्रकारानंतर शिंदेंचे प्रवक्ते नरेश म्हस्के म्हणाले की राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार आहेत तिथं प्रचाराचं नियोजन करण्यासाठी ही बैठक होती. तसंच ज्या जागा शिवसेनेच्या हक्काच्या आहेत त्या मिळवण्यासाठी आमचे प्रयत्न आहेत, त्यावरती महायुतीतील वरिष्ठ नेते योग्य निर्णय घेतील असं ते म्हणाले. तर नाशिक लोकसभेची जागा ही पारंपरिक शिवसेनेची आहे, त्यामुळे ती जागा आमच्याच वाट्याला येईल, आमचा आमच्या वरिष्ठ नेत्यांवर विश्वास आहे अशी प्रतिक्रिया आमदार सुहास कांदेंनी दिली. तर किरण सामंत यांनी मात्र कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया देणं यावेळी टाळलं.
थोडक्यात काय तर एकनाथ शिंदेसोबत भेट न होता या नेत्यांनी आपल्या जागा कुठंच जाणार नाहीत अशा प्रतिक्रिया दिल्या. पण विशेष म्हणजे सूत्रांच्या हवाल्याने आलेल्या माहितीनुसार एकनाथ शिंदे काल ठाण्यातच होते, तरी सुद्धा त्यांनी आपल्या या नेत्यांना भेट देणं मात्र टाळलेलं आहे. आता शिंदेंनी नेमकं असं का केलं तर यामागची प्रमुख अशी तीन कारणं दिसतात. यातलं पहिलं कारण म्हणजे शिंदेंना न देता येणारी कमिटमेंट. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भेटायला आलेल्या नेत्यांची नावं पाहिली तर लगेच लक्षात येतं की नाशिकच्या जागेसाठी हेमंत गोडसेंपासून ते सुहास कांदे, दादा भुसे ही जागा शिंदेंच्या शिवसेनेलाच मिळावी यासाठी आग्रह करतायत. पण गेल्या काही दिवसांपासून सातारा लोकसभेच्या बदल्यामध्ये नाशिकची जागा भाजप राष्ट्रवादी अजित पवार गटाला सोडणार आहे अशा चर्चा आहेत. इथनं छगन भुजबळांचं नावही चर्चेत आहे. जर नाशिकची जागा अजित पवार गटाला गेली तर तिथं असणाऱ्या शिंदेंच्या शिवसेनेतल्या नेत्यांच्या अस्तित्वाचा मोठा प्रश्न निर्माण होईल. उदाहरणच घ्यायचं तर सुहास कांदेंचं आजवरचं राजकारण हेच मुळात भुजबळांच्या विरोधात राहिलेलं आहे. आजवर अनेकदा त्यांनी आपली नाराजी अगदी थेटपणे बोलून दाखवली आहे. अशा परिस्थितीत लोकसभेसाठी जर छगन भुजबळ हे नाशिक लोकसभेचे उमेदवार असतील तर त्यांचं काम करायला लागणं हा सुहास कांदेंच्या राजकीय अस्तित्वासाठी महत्त्वाचा प्रश्न असेल. दुसरीकडे हेमंत गोडसे यांच्या नावाची घोषणा शिंदेचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांनी आधीच केली होती. त्यामुळे जर गोडसेंना आता उमेदवारी मिळालीच नाही तर शिंदे सुद्धा बॅकफुटला जातील. रत्नागिरी सिंधुदुर्ग बाबत बोलायचं तर किरण सामंतांसाठी सुरुवातीपासूनच उदय सामंत आग्रही आहेत, पण आता हीच जागा भाजपच्या वाट्याला जाऊन नारायण राणे तिथले उमेदवार असू शकतात असं बोललं जातंय. नारायण राणे राज्यसभेवर गेल्यानं स्थानिक राजकारणात तिथले नेते स्थिरावू लागले होते. मात्र आता नारायण राणे पुन्हा एकदा रत्नागिरी सिंधुदुर्गच्या राजकारणात येत असतील तर सामंतांपासून ते केसरकरांपर्यंत सगळ्यांसाठीच तो अडचणीचा विषय ठरू शकतो. थोडक्यात नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जागांचा तिढा सुटत नसल्याने एकनाथ शिंदे तिथल्या नेत्यांना भेटणं टाळतायत असं चित्र दिसतंय. आता येतं यातलं दुसरं कारण, ते म्हणजे देवेंद्र फडणवीसांचा सगळ्या गोष्टींवरचा होल्ड. गेल्या काही दिवसांपासून फडणवीसांचा सागर बंगला हा नाराज लोकांची नाराजी दूर करण्याचं केंद्रस्थानच बनलंय. हर्षवर्धन पाटलांपासून ते राम शिंदे, रामराजे नाईक निंबाळकर, मोहिते पाटील कुटुंब सगळ्यांची नाराजी दूर करण्यासाठी देवेंद्र फडणवीस हे मध्यस्थी करतात. अगदी आत्ताचं उदाहरण द्यायचं झालं तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे विजय शिवतारे यांनी अजित पवारांच्या विरोधात स्टेटमेंट्स करत अगदी रान उठवून दिलं होतं. मीडिया स्पेस घेत काहीही झालं तरी आपण अपक्ष निवडणूक बारामतीतनं लढवणारच हा इशारा सुद्धा दिला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी त्यांची भेट घेतल्यानंतर सुद्धा ते ऐकायला तयार नव्हते. सरते शेवटी अगदी शिंदेंची शिवसेना त्यांना पक्षातनं काढून टाकणार अशी परिस्थिती देखील तयार झाली. मात्र दोन दिवसांपूर्वी एकनाथ शिंदेंच्या वर्षा बंगल्यावर एक बैठक झाली, ज्यामध्ये मुख्यतः फडणवीस, अजित पवार उपस्थित होते आणि या बैठकीनंतर शिवतारेंची तलवार आता म्यान झाली आहे. थोडक्यात काय तर शिंदेंच्या शिवसेनेतल्या नाराजांना सुद्धा शमवण्यासाठी फडणवीसांची गरज एकनाथ शिंदेंना लागती हे स्पष्ट होते. काल सुद्धा एकीकडे एकनाथ शिंदेंच्या ठाण्याच्या निवासस्थानी नेत्यांना शिंदेंची भेट मिळाली नाही, मात्र रात्री उशिरा वर्षा बंगल्यावर शिंदे आणि फडणवीसांची बैठक झाली आणि एकनाथ शिंदे रिचेबल झालेत अशा बातम्या आल्या. बरं, यामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या जागेसाठी इच्छुक असणारे मराठा आंदोलनकर्ते विनोद पाटील यांनी या दोघांची भेट घेतली. त्यामुळे जोपर्यंत देवेंद्र फडणवीसांकडून कोणत्याच गोष्टीसाठी ग्रीन सिग्नल येत नाही तोपर्यंत शिंदे त्यांच्या नेत्यांना कमिटमेंट देऊ शकत नसल्याने ते भेटीगाठी टाळतायत अशा चर्चा राजकीय वर्तुळात सध्या चालू आहेत. आता येते यातलं तिसरं आणि शेवटचं कारण, ते म्हणजे एकनाथ शिंदेंची ठाणे आणि कल्याण लोकसभेसाठी सुरू असलेली कसरत. पहिल्या यादीत जी आठ नावं शिंदेकडून जाहीर करण्यात आली त्यामध्ये शिंदेचे सुपुत्र खासदार असणाऱ्या कल्याणचा समावेश नव्हता, त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचवल्या. दुसरीकडे ठाणे हा एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला असल्यानं ती जागा सुद्धा शिंदेच्या वाट्याला जाणार का यावर अजूनही प्रश्नच आहे. तर ठाण्यामध्ये गेल्या वेळी चार लाखांच्या मताधिक्याने निवडून आलेल्या राजन विचारेंना मात्र ठाकरेंनी पहिल्याच यादीत तिकीट जाहीर केलंय आणि इथं बाजी मारली आहे. अशा परिस्थितीत एकनाथ शिंदेंना सगळ्यात जास्त काळजी या दोन जागांची असल्याचं सांगितलं जाते. त्यामुळे एकनाथ शिंदे जोपर्यंत ठाणे आणि कल्याणचा प्रश्न मिटवत नाहीत तोपर्यंत बाकी जागांवरती निर्णय होणं शक्य नाहीये असंही कळतंय. कल्याणमधनं श्रीकांत शिंदेंना भाजपच्या स्थानिक नेत्यांचा विरोध आहे. ठाण्यातनं भाजपमधल्या इच्छुकांची गर्दी वाढतीये आणि यामुळेच एकनाथ शिंदे सध्या कात्रीत सापडलेत. सूत्रांच्या माहितीनुसार ठाण्यातील भाजपच्या इच्छुकांनी तर निवडणुकीच्या तयारीला सुद्धा सुरुवात केली आहे आणि त्यामुळेच एकनाथ शिंदे सध्या वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत. ठाणे किंवा कल्याण यांपैकी एकच जागा शिंदेंना मिळाली तर ठाकरे गट त्याच मुद्द्यावरून अख्ख्या निवडणुकीत रान पेटवणार हे निश्चित आहे. तर दुसरीकडे दोन्ही जागा जर आपल्या पारड्यात खेचून घेण्यासाठी शिंदे यशस्वी ठरले तर मात्र एकनाथ शिंदेसाठी ती राजकीय मूल्य वाढवणारी गोष्ट ठरू शकते. थोडक्यात काय तर जोपर्यंत एकनाथ शिंदेच्या मनाप्रमाणे जागा वाटपाचा तिढा सुटत नाही तोपर्यंत एकनाथ शिंदे कधी रिचेबल तर कधी not reachable असतील असं बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदेच्या या कृतीमागे नेमकं काय कारण असावं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी bolbhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.